मित्र हो, चहा आणि कॉफी ही अतिशय लोकप्रिय पेय आहेत. बहुतांश लोकांच्या दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफी पिऊनच होते. असेही काही लोक आहेत, दिवसभरामध्ये त्यांच्या समोर कधीही चहा कॉफी येऊ द्या, ते पिण्याची संधी ते अजिबात सोडत नाहीत. जीव की प्राण असणारी ही चहा किंवा कॉफी बरेच जण हल्ली कधीही कुठल्याही वेळेला पित असताना आपल्याला दिसून येतात. परंतु बहुतांशी लोकांना म्हणजे जवळपास नव्वद टक्केहून जास्त लोकांना चहा आणि कॉफीच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहितीच नसते. त्यामुळं या चहा कॉफीचा त्यांना फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसतो. खरं तर कुठलीही गोष्ट जेव्हा एखादा व्यक्ती करत असतो तेव्हा त्याच्या मागं काहीतरी कारण असतात, त्याच्या मागं त्याचा काहीतरी फायदा असतो म्हणून ते करत असतात. परंतु जेव्हा त्या गोष्टीच्या बद्दल आपल्याला शास्त्रोक्त माहिती नसते तेव्हा आपल्याला त्या गोष्टीचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होऊन बसतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चहा कॉफी पिण्याचे शास्त्रोक्त फायदे सांगणार आहे. यासोबतच चहा आणि कॉफीमध्ये नेमका फरक काय आहे, चहा कॉफी घेण्याची योग्य वेळ कुठली, किती प्रमाणामध्ये चहा किंवा कॉफी आपण दिवसभरामध्ये घेऊ शकतो, कशा पद्धतीनं आपण चहा बनवला म्हणजे तो आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी चांगला उपयोगी ठरू शकतो. यासोबतच तुमच्या मनामध्ये चहाच्या बद्दल कॉफीच्या बद्दल असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं देखील प्रामाणिकपणे शास्त्रोक्त पद्धतीनं तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे, मी सांगितलेल्या वेळेला, मी सांगितलेल्या प्रकारेच चहा कॉफी घेणार आणि त्याचा तुमच्या शरीराला मनाला फायदा होणार. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, प्रत्येक गोष्ट बारकाईनं ऐका, त्याच्या मागचं शास्त्र लक्षात घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनेलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, दिवसभरामध्ये सध्या तुम्ही किती चहा घेता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो पाहूया आपण चहा किंवा कॉफी पिण्याचे नेमके आपल्या शरीराला मनाला काय फायदे होतात. तर सर्रासपणे जर बघितलं तर चहा आणि कॉफीमध्ये फारसा काही फरक नाही, एवढाच फक्त फरक आहे की चहामध्ये कॅफेनचं प्रमाण हे कमी आहे आणि कॉफीमध्ये कॅफेनचं प्रमाण हे जास्त आहे. नियमित चहा पिण्याचे आपल्या शरीराला नऊ नेमके फायदे होतात. त्यातला पहिला फायदा आहे या चहाच्या मध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट आहेत, खास करून ग्रीन टी आणि ब्लॅक टी मध्ये असणारे जे फ्लेव्होनाइड्स आणि कॅटेचाइन्स आहेत, ही अँटीऑक्सिडंट आपल्या शरीरामध्ये तयार झालेला जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे, फ्री रॅडिकल्स आहेत, चयापचयाच्या माध्यमातून तयार झालेले जे विषारी घटक आहेत ते बाहेर काढून टाकण्यासाठी आपल्याला मदत करतात. त्यामुळं आपल्याला ताजंतवानं वाटायला लागतं, प्रत्येक पेशी ही चांगल्या प्रकारे टवटवीत होण्यासाठी मदत होते. चहाचा दुसरा महत्त्वाचा फायदा आहे याच्यामध्ये असणाऱ्या फ्लेव्होनाइड नावाच्या अँटीऑक्सिडंटमुळे आपल्याला हृदयविकाराचा धोका, पॅरालिसिसचा धोका आणि उच्च रक्तदाब म्हणजे बीपी वाढण्याचा धोका देखील कित्येक पटीनं कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तिसरा फायदा आहे, नियमितपणे ब्लॅक टी पिल्यामुळे आपल्या रक्तातील साखर देखील नियंत्रित राहण्यासाठी चांगली मदत होते. चौथा फायदा, ग्रीन टी आणि ब्लॅक टी मुळे तुमच्या शरीराचं मेटाबॉलिझम अर्थात चयापचय सुधारतं आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला वजन नियंत्रित करण्यासाठी मदत होते, चरबी चांगली कमी होण्यासाठी मदत होते. याच्यामुळे त्या शरीरातील इन्फ्लामेशन कमी होऊन बेली फॅट म्हणजे पोटाची चरबी देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होणार आहे. पाचवा फायदा, याच्यामध्ये असणाऱ्या फ्लेव्होनाइडमुळे आपली हाडं आणि सांधे मजबूत होण्यासाठी मदत होणार आहे. शरीरामध्ये जर वात वाढला असेल किंवा कुठला सांधी विकार असेल तर हा देखील कमी होण्यासाठी याच्यामुळे आपल्याला फायदा होणार आहे. सहावा फायदा, या चहामध्ये असणाऱ्या कॅफेन आणि एल थियानाइन मुळे आपल्या मेंदूचं कार्य सुधारणार आहे. आपलं लक्ष केंद्रितपणा असेल, निर्णय क्षमता असेल किंवा स्मरणशक्ती असेल, एकूणच मेंदूची कार्यक्षमता सुधारण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. सातवा फायदा, याच्यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळे आपली प्रतिकारशक्ती सुधारणार आहे आणि ज्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे संसर्ग जे होणार आहेत त्याच्यापासून बचाव होण्यासाठी नैसर्गिक मदत होणार आहे. आठवा फायदा, चहाच्या पानामध्ये असे काही घटक आहेत ज्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्सर पासून देखील बचाव होण्यासाठी मदत होऊ शकते. आणि नववा फायदा, चहाच्या मध्ये असणाऱ्या थियानाइन नावाच्या अमायनो ऍसिडच्या मुळे आपल्या शरीरातील मनातील जो स्ट्रेस आहे खूप चांगल्या प्रकारे कमी होतो, त्यामुळे आपला मूड सुधारतो, टवटवीत वाटायला लागतं, डिप्रेशन सारख्या आजारापासून देखील आपला बचाव होण्यासाठी मदत होते. आता पाहूया नियमित कॉफी पिण्याचे महत्वाचे फायदे. सगळ्यात पहिला फायदा आहे, कॉफीचा चांगला फायदा आपल्या चेतासंस्थेवर म्हणजे नर्व्हस सिस्टीम वरती होतो. त्यामुळे आपण नेहमी अलर्ट राहतो, आपला जो थकवा आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतो आणि तोही लागलीच. यासोबतच या कॉफीमुळे उतार वयामध्ये म्हातारपणामध्ये होणारे जे ब्रेन रिलेटेड मेंदूच्या संबंधित असणारे जे खास आजार आहेत, ज्याला आपण अल्झायमर डिसीज म्हणजे स्मृतिभ्रंश म्हणतो किंवा पार्किन्सन डिसीज म्हणजे हातपाय थरथर करण्याचा जो आजार आहे, याच्यापासून देखील बचाव होण्यासाठी फायदा होणार आहे. दुसरा महत्वाचा फायदा, नियमितपणे कॉफी जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या आहारामध्ये घेत असाल तर याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये ॲड्रेनालिन नावाचा हार्मोन स्त्रावला जाईल, त्याच्यामुळे तुमच्या शरीराची क्षमता खूप चांगल्या प्रकारे वाढेल. जर तुम्ही शारीरिक कष्ट करत असाल किंवा तुम्ही स्पोर्ट्समध्ये ॲथलीट्स म्हणून काम करत असाल किंवा अजून काही तुमच्या खूप कष्टाचं काम असेल तर अशा वेळी देखील तुम्हाला परत चांगल्या प्रकारे ताजंतवानं होऊन अजून चांगलं शारीरिक कष्ट किंवा मेहनत करण्याची स्फूर्ती, ताकद या कॉफीमुळे मिळते. तिसरा फायदा, कॉफीमध्ये असे काही घटक आहेत ज्याच्यामुळं आपली इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते, म्हणजे इन्सुलिन चांगल्या प्रकारे रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करते. यासोबतच ग्लुकोजचा जो प्रमाण आहे शरीरातलं रक्तातलं ते देखील नियंत्रित ठेवण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होते या कॉफीमुळे. चौथा फायदा, चहाप्रमाणेच कॉफीमध्ये देखील मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात ज्याच्यामुळे शरीरामध्ये चयापचयाच्या माध्यमातून तयार झालेले जे फ्री रॅडिकल्स आहेत ते खूप चांगल्या प्रकारे कमी होऊन ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो. प्रत्येक पेशी शरीरातली ही ताजीतवानी टवटवीत होते आणि पुन्हा नव्यानं चांगल्या जोमानं काम करायला सुरू करते. पाचवा फायदा, या कॉफीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये जे कॅफेन आहे याच्यामुळे न्यूरो ट्रान्समीटर जे आहेत चेतापेशीच्या मधून जाणार आहे ते खूप चांगल्या प्रकारे काम करतात आणि त्याच्यामुळं आपला मूड लागलीच सुधारतो, लगेच आपल्याला फ्रेश वाटायला लागतं, अलर्टनेस वाढतो, तुमचा जो कंटाळा आलेला आहे, बोर झालेला आहे ते प्रमाण निघून जाऊन डिप्रेशन सारख्या गंभीर आजारापासून देखील बचाव होण्यासाठी मदत होते. सहावा फायदा, कॉफीच्या मध्ये असे काही घटक आहेत ज्याच्यामुळे लिव्हरचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होते. मग लिव्हरमध्ये चरबी जमा होणं असेल, लिव्हर सिरोसिस असेल किंवा कुठल्या प्रकारचा कावीळ झालेला असेल किंवा लिव्हरचा कॅन्सर असेल, यासारख्या आजारापासून देखील बचाव होण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. सातवा फायदा, कॉफी पिल्यामुळे तुमच्या शरीरातील चयापचय अर्थात मेटाबॉलिझम चांगलं सुधारतं. यासोबतच कॉफी पिल्यानंतर तुम्हाला चांगली भूक शमवली जाते, वारंवार तुम्हाला खावखाव होत नाही, ज्या क्रेविंग्स आहेत त्या तुमच्या कमी होतात आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचं वजन देखील नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. आणि आठवा फायदा, अभ्यास असा सांगतो की नियमित जे त्यांच्या आहारामध्ये कॉफीचा समावेश करतात त्यांच्यामध्ये स्मरणशक्ती सुधारून शॉर्ट टर्म मेमरी लॉस जो आहे तो कित्येक पटीनं कमी होतो. स्मृतिभ्रंश या आजाराची शक्यता देखील चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होते. त्यातल्या त्यात जर तुम्ही ब्लॅक कॉफी पित असाल तर त्याचा फायदा अजून तुम्हाला चांगला होणार आहे. तर मित्र हो, हे झाले चहा आणि कॉफी पिण्याचे महत्वाचे फायदे. आता पाहूया चहा कॉफी नेमकं कुठल्या वेळेला घ्यायची. बरेच जण काय करतात की सकाळी उठल्याबरोबर चहा कॉफी घेतात, परंतु अशी चूक तुम्ही अजिबात करू नका. मित्र हो, रात्रभर आपलं शरीर उपाशी असतं, बारा चौदा तासाचा जो काही उपवास झालेला असतो तेव्हा सकाळी आपली पचनशक्ती खूप चांगली जोरात असते, पचन अग्नी भूक अग्नी आता पेटायला सुरुवात झालेली असते. अशा वेळी आपल्या त्या रिकाम्या असलेल्या पोटामध्ये पोषक आणि पूरक आहार घेणं अत्यंत गरजेचं असतं. अशा वेळी जर तुम्ही चहा किंवा कॉफी पित असाल तर तुमच्या शरीरातली ऍसिडिटी खूप जास्त प्रमाणामध्ये वाढू शकते, तुमच्या पोटाचं, जठराचं, आतड्याचं आरोग्य धोक्यामध्ये येऊ शकतं. त्यामुळं माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, याच्यामध्ये माझा अजिबात काहीही स्वार्थ नाही. कधीही सकाळी उपाशी पोटी उठल्या उठल्या चहाचा घोट देऊन तुम्ही तुमची पचनशक्ती खराब करून घेऊ नका. मग तुम्ही म्हणाल जेवण किंवा नाश्ता झाल्यानंतर चहा कॉफी घ्यावी का? असं देखील अजिबात करायचं नाही. याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही जेवण झाल्यानंतर लागली चहा किंवा कॉफी घेता तेव्हा तुम्ही खाल्लेल्या आहारातील जे काही पोषक घटक आहेत, जे जीवनसत्व आहेत, न्यूट्रिशन आहे, ते पचायला त्या पोटामध्ये आतड्यामध्ये शोषून घ्यायला त्याच्यामध्ये बाधा येऊ शकते आणि त्याच्यामुळे तुम्हाला चहा कॉफी जेवण झाल्यानंतर लागलीच घ्यायची नाही. जेवण झाल्यानंतर साधारण दीड ते दोन तासांनी तुम्ही चहा किंवा कॉफी घेऊ शकता.
किंवा दुपारचं जेवण तुम्ही बारा एक वाजता केलं, सायंकाळी चार ते पाचच्या दरम्यान तुम्ही बिनधास्तपणे चहा किंवा कॉफी आवर्जून घेऊ शकता. मात्र सायंकाळी सहाच्या नंतर कुठल्याही स्वरूपात कुठल्याही परिस्थितीत तुम्ही चहा किंवा कॉफीचा एक सुद्धा घोट घेऊ नका, कारण याच्यामध्ये असणारे जे कॅफेन आहे ते तुमच्या झोप लागण्याच्या प्रक्रियेमध्ये बाधा आणतं आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला दीर्घकाळासाठी निद्रानाश होऊ शकतो. लवकर तुम्हाला झोप लागणार नाही, लागलीच तर ती मध्ये मध्ये जाग येईल आणि त्याचा परिणाम म्हणून एकूण झोपेचं आरोग्य तुमच्या बिघडून जाईल आणि झोपेचं आरोग्य बिघडलं तर तुम्हाला मानसिक आजार सुरू होतील आणि तुम्हाला या चहा आणि कॉफीचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होऊन बसेल. त्यामुळे चहा आणि कॉफी घेण्याच्या या वेळा तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणेच तुम्ही तंतोतंत त्या पाळा. आता पाहूया पुढचा महत्त्वाचा मुद्दा, दिवसभरामध्ये चहा किंवा कॉफीचं प्रमाण किती असावं. आता हे कशावर ठरतं माहिती आहे तुम्हाला? तुम्ही चहा किंवा कॉफी कशी बनवता याच्यावर ठरतं. जर तुम्ही चहा किंवा कॉफी करत असताना साखर आणि दूध टाकत असाल तर लक्षात घ्या, चहा आणि कॉफीचे तुमच्या शरीराला अजिबात काही सुद्धा फायदे होणार नाहीत, उलट तोटे होणार आहे. कारण अभ्यास असं सांगतो, जर तुम्ही दररोज एक कप दुधाचा चहा आणि त्याच्यामध्ये एक दोन चमचे साखर टाकत असाल तर त्या चहामधून तुम्हाला साधारण ऐंशी कॅलरीज इतके उष्मांक म्हणजेच ऊर्जा जाणार आहे आणि वर्षभरामध्ये साधारण तीस ते पस्तीस लिटर दूध तुमच्या शरीरामध्ये या चहाच्या माध्यमातून जाणार आहे. याचा परिणाम म्हणून तुमचं वजन वर्षभराकाठी तीन ते चार किलो वाढू शकतं. आणि जर तुम्ही दररोज दोन कप दूध साखरेचा चहा अशा प्रकारे घेत असाल तर या माध्यमातून तुमच्या शरीरामध्ये वर्षभरात सत्तर ते पंच्याहत्तर लिटर दूध जाणार आहे आणि आणि चौदाशे ते पंधराशे चमचे साखर जाणार आहे आणि याचा परिणाम म्हणून वर्षभरामध्ये तुमचं वजन पाच ते सहा किलो वाढणार आहे. तुम्ही म्हणाल डॉक्टर दूध तर चांगलं असतं की त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, प्रोटीन असतं, परंतु जेव्हा ते चहा बरोबर तुम्ही घेता तेव्हा त्या चहामध्ये असणारे जे कॅफेन किंवा टॅनिन नावाचे घटक आहेत त्यामुळे दुधामध्ये असणारे जे पोषक घटक आहेत तुमच्या शरीराला पुरेशा प्रमाणामध्ये म्हणाव्या तितक्या प्रमाणामध्ये लागू पडत नाहीत. जेवढं तुम्ही फक्त आणि फक्त दूध घ्याल तेवढंच ते तुम्हाला चांगलं लागू पडेल, परंतु जेव्हा ते चहामध्ये मिसळून घ्याल तेव्हा ते तुम्हाला अजिबात काही लागू पडणार नाही. चहामध्ये दूध टाकल्यामुळे तुम्हाला विशेष कसलाही दुधाचा फायदा होणार नाही, फक्त तुमच्या चहाची चव कडवट असणारी ती थोडीशी चांगली होईल. आणि लक्षात ठेवा, साखरेचा देखील चहामध्ये अजिबात काही सुद्धा रोल नाही, फक्त चहामध्ये गोड चव येते, मात्र तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त कॅलरीज याच्यामुळे जायला लागतात. यासोबतच या चहाच्या बरोबर काही व्यसन देखील बऱ्याच जणांना लागलेली असतात. म्हणजे काय की चहा बरोबर सिगारेट पिणं किंवा चहा पिला की लगेचच तंबाखू मिळणं, चहा पिला की सुपारी किंवा गुटखा खाणं, अशी व्यसनं त्याला लागून असतात. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे चहा बंद करता तेव्हा तुमची ही व्यसनं देखील सुटण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे जर तुम्ही चहाचं प्रमाण विचारत असाल दिवसभरामध्ये तर, तर मी सांगेन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही चुकून सुद्धा दूध साखरेचा चहा अजिबात घेऊ नका. तुम्ही म्हणाल मग कुठला चहा घ्या, मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे कशा पद्धतीने तुम्ही आरोग्यदायी चहा बनवू शकता आणि त्याचा फायदा तुम्ही तुम्हा स्वतःला करून घेऊ शकता. आता पाहूया आरोग्यदायी चहा कसा करायचा. जो पारंपरिक दूध साखरेचा चहा आहे याला पर्याय कुठला चांगला असू शकतो. मित्र हो, हा चहा बनवत असताना आपल्याला चार महत्वाचे घटक लागणार आहेत जे घरामध्ये सहजपणे उपलब्ध आहेत. बघा काय, सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे कंद. कंद म्हणजे जमिनीच्या खाली येणारे असतात ते. दुसरं लागणार आहे पाने, तिसरं लागणार आहे मसाला आणि चौथा लागणार आहे तुम्हाला चहामध्ये चव आणि येण्यासाठी काहीतरी तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता कंद म्हणून नेमकं काय वापरायचंय तर अद्रक आहे, सुंठ आहे किंवा ओली हळद तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. दोन नंबर आहे पाने. पाने कोणती कोणती टाकू शकता, तुळस आहे, गवती चहा, तमालपत्र, पुदिना, कढीपत्ता, ओव्याची पानं, पेरूची पानं, कोरफडीचा थोडासा गर किंवा कडुनिंबाची दोन तीन पानं. ही पानं तुम्ही अधूनमधून आलटून पलटून एक एक अशी तुमच्या चहा करताना वापरू शकता. तिसरा आहे मसाला. याच्यामध्ये लवंग आहे, दालचिनी आहे, काळे मिरे. काळे मिरे टाकताना मात्र ऍसिडिटी असेल तर कमी प्रमाण किंवा वापरू नका. ओवा, विलायची किंवा पनीर फूल देखील तुम्ही याच्यामध्ये मसाला म्हणून टाकू शकता. आणि चौथा मुद्दा आहे चवीसाठी काय टाकायचं, याच्यामध्ये थोडासा मध टाकू शकता, थोडासा सेंद्रिय गूळ टाकू शकता किंवा तुम्ही ज्येष्ठ मधाची पावडर देखील याच्यामध्ये सहजपणे टाकू शकता. किंवा अजून तुम्ही चवीसाठी त्याच्यामध्ये लिंबू टाकू शकता, आवळ्याचा रस टाकू शकता किंवा लिंबाची जी साल असते ती देखील तुम्ही टाकू शकता. त्या लिंबाच्या सालीमध्ये देखील चांगले फ्लेवर असतात, त्याच्यामध्ये देखील चांगले घटक असतात, ते कोमट गरम चहामध्ये तुम्हाला मिळतील आणि त्याचा फायदा तुम्हाला होणार. मग बरेच जण म्हणतील डॉक्टर आम्हाला चहाची सवय आहे, असल्यानं काय आमचं भागत नाही, लगेच डोकं दुखायला लागतं, काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, आम्हाला चहाशिवाय पर्यायच नाही. मग तुम्ही काय करा, हा जो हर्बल टी आता मी सांगितलं त्याच्यामध्ये जे घटक सांगितले त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा थोडीशी तुम्ही चहा पत्ती टाका, चहा पावडर टाका, तुम्हाला हा त्रास देखील कमी होईल, चहा पिल्याचं समाधान मिळेल आणि तुम्हाला त्या चहाचा मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी चांगला फायदा होईल. तुम्ही करून बघा, अजिबात काही सुद्धा अवघड नाही. तुम्हालाही आरोग्यदायी चहाची सवय एकदा लागली तर तुमचं शरीर आणि मन कसं ताजंतवानं व्हायला लागतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवाल. आता काही जण विचारतील डॉक्टर हे सगळं टाकायचं का चहा बनवत असताना? असं नाही, याच्यातला सगळा एक एक घटक म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कंद एकच टाकायचा आहे, पान एकच टाकायचं आहे, हवं तर तुम्ही दोन पानं वेगवेगळी टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला मसाला एकच कुठल्याही एक प्रकारचा टाकायचा आहे, कधी कधीतरी तुम्ही विलायची टाका, कधीतरी तुम्ही लवंग टाका, कधीतरी तुम्ही काळे मिरे टाका, कधीतरी दालचिनी टाका. आणि चव येण्यासाठी सुद्धा कधीतरी ज्येष्ठमध, कधीतरी गूळ, कधीतरी मध, कधीतरी लिंबू, अशा प्रकारे तुम्हाला चहा बनवायचा आहे. आणि अशा पद्धतीने बनवलेला चहा तुम्ही, मी सांगतो, दिवसाच्या कुठल्याही वेळेला घेऊ शकता. साधारण तीन चार पाच सुद्धा तुम्ही सहजपणे घेऊ शकता. आता पाहूया चहाच्या बद्दल तुमच्या मनामध्ये असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं. काही जण विचारतात डॉक्टर चहा नाही पिलं तर डोकं दुखतं. असं जर होत असेल तुम्हाला तर तुम्ही सरळ काय करा, पाच ते सहा काळे मिरे एक तासभर एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजू घाला, ते पाणी गाळून घ्या आणि ते पिऊन टाका. मध्ये या पाण्याच्या मध्ये असणारे जे कॅफेन आहे, याच्यामुळे तुमच्या चेतापेशी नर्व्स खूप चांगल्या प्रकारे रिलॅक्स होतील आणि तुमची डोकेदुखी कुठल्या कुठं पळून जाईल आणि काही दिवसांनी तुम्हाला वाटेल की अरे हा, हे एकदम बेस्ट आहे आणि तुमची दूध साखरेच्या चहापासून शंभर टक्के सुटका होईल. काही जण म्हणतील डॉक्टर जेवण किंवा नाश्ता झाल्यानंतर मला चहा पिऊच वाटतो, त्याशिवाय जेवण झाल्याचं समाधानच मिळत नाही. अशा वेळी काय करायचं, जिरे, बडीशोप आणि ओवा प्रत्येकी अर्धा चमचा घ्या. एक ग्लास पाण्यामध्ये साधारण पाच ते दहा मिनिट उकळा. थोडंसं कोमट झाल्यानंतर थोडंसं लिंबू पिळा आणि जेवणाच्या नंतर अर्ध्या तासाने प्या. तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल, खाल्लेलं अन्न चांगलं पचेल आणि तुमची जी चहाची क्रेविंग होती दूध साखरेच्या त्या कुठली कुठे पळून जाईल. काही जण विचारतील डॉक्टर सायंकाळी चार पाच वाजल्या की लगेचच थकवा जाणवायला लागतो, कडाकड जांभळ्या यायला लागतात, अशक्तपणा वाटायला लागतो, लागलीच चहा प्यायची इच्छा होईल. अशा वेळी काय करायचं, एक ग्लास भर लिंबू पाणी आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडं सैंधव मीठ टाका, प्या तुम्ही हळूहळू सावकाश, तुमचा थकवा निघून जाईल, टवटवीत वाटायला लागेल. किंवा हा थकवा अशक्तपणा घालवण्यासाठी तुम्ही छोटासा खोबऱ्याचा तुकडा, दोन पेंड खजूर आणि पाच सहा काळे मनुके बारीक चावून खा आणि थोडंसं पाणी त्याच्यावर दोन चार घोट प्या, एकदम चांगलं फ्रेश वाटेल, ठणठणीत वाटेल, लगेचच एनर्जी आल्यासारखं तुम्हाला वाटेल. अशा पद्धतीनं जर तुम्ही दूध साखरेच्या चहावर मात केली, त्याच्यावरती पर्याय शोधला आणि तो अंमलात आणला तर तुमच्या खूप चांगल्या शारीरिक आणि मानसिक समस्या सुधारण्यासाठी मदत होणार आहे. बहुतांश वेळेला चहा साखरेचा चहा पिल्यानंतर आपण पाणी वरून पितच नाही आणि त्याच्यामुळे तो जो गोडवा आहे तो हिरड्यावरती दातावरती तसाच राहतो आणि कित्येक वेळा वारंवार चहा पिऊन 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 तिथं तर सडायला लागतं, कुजायला लागतं, तोंडाचा घाणेरडा वास यायला लागतो. त्यामुळे आपल्याला चहाचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होऊन बसतो. पचनशक्ती खराब होते. बरेच जण जेवणाच्या वेळेला चहा घेतात, कॉफी घेतात, त्यांचं जेवणच जात नाही. कामाच्या नादामध्ये फक्त चहा घ्यायचा, भूक तुमची मरून जाते. गरम, काही जणांना अतिशय गरम कडक चहा पिण्याची सवय असते, त्यामुळे त्यांना वारंवार तोंड यायला लागतं, आतड्याचं आरोग्य धोक्यात यायला लागतं, गालाच्या आतली मऊ त्वचा खराब व्हायला लागते आणि याचा परिणाम म्हणून त्यांचं जे काही मौखिक आरोग्य आहे ते देखील धोक्यात येताना आपल्याला दिसून येतं. काही जणांना चहा बरोबर बिस्किट खाण्याची सवय असते, पाव खाण्याची सवय असते, बेकरीचे पदार्थ खातात किंवा चपाती खाण्याची सवय असते. याच्यामुळे पोट तर भरतं, परंतु काही सुद्धा पोषक तत्व त्याच्यामधून शरीराला जात नाहीत आणि याचा परिणाम म्हणून हळूहळू एक एक तुमची समस्या वाढायला लागते, पोषक तत्वाची कमतरता तुमच्या शरीराला भासायला लागते. यासोबतच मगाशी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारचा जर तुम्ही दूध साखरेचा चहा घेत असाल नियमितपणे खूप जास्त प्रमाणामध्ये, तर अशा वेळी तुमच्या आहारामध्ये असणारे जे कॅल्शियम आहे किंवा लोह आहे किंवा अजून काही स्ट्रेस एलिमेंट आहेत शरीरासाठी आवश्यक असणारी, त्यांचं शोषण आणि पचन शरीराला व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे पचनामध्ये शोषणामध्ये बाधा आणणारा हा जो चहा आहे अशा पद्धतीचा, तो तुम्ही आवर्जून वर्ज्य करा. प्यायचाच असेल तर तुम्ही black tea, green tea, black coffee आवर्जून घेऊ शकता. त्याचे तुम्हाला काय काय फायदे होतात अगदीच मी सुरुवातीला सांगितलेले आहेत. तर नक्कीच मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण मी तुमच्यासाठी फक्त आवर्जून वेळ काढून हा व्हिडिओ बनवत असतो. जेव्हा तुम्ही फक्त एक लाईक करता तेव्हा आम्हाला आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील आरोग्यदायी चहाचे पर्याय लक्षात येतील, चहाचे फायदे, कॉफीचे फायदे लक्षात येतील आणि ते त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये, आहारामध्ये अशा प्रकारच्या चहाचा समावेश करतील. त्यांना त्या चहाचा शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील छान छान आशीर्वाद देतील, दुवा देतील. मित्र हो, आमच्या ह्या आरोग्यविषयक व्हिडिओ बनवण्याच्या कामासाठी जर तुम्हाला सपोर्ट करायचा असेल तर खाली चॅनलला आमच्या आवर्जून जॉईन करा. यासोबतच या देखील व्हिडिओला तुम्ही छान छान कमेंट करून आवर्जून कळवा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.